पहिल्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. यावेळेस आता 19 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यातील 5 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी मतदान पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यातील प्रचार थंडावला. पहिल्या टप्प्यात 5 ठिकाणी मतदान होणार आहे महाराष्ट्रात. महायुतीसाठी पहिला टप्पा हा अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातोय. तर पहिल्या टप्प्यासंदर्भात अधिकची माहिती आपण पाहूयात. पहिल्या टप्प्यामध्ये कोणाविरुद्ध कोण आहे, लढत कशी आहे ते आपण बघतोय. रामटेकमध्ये राजू पारवे विरुद्ध रामटेकमध्ये काँग्रेस उमेदवार श्यामकुमार बर्वे. नागपूरमध्ये नितीन गडकरी भाजपाचे उमेदवार तर काँग्रेस उमेदवार विकास ठाकरे यांच्यामध्ये लढत. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी सुनील मेंढे भाजपाचे उमेदवार मैदानात तर त्यांच्या विरोधात आहेत प्रशांत पडोळे काँग्रेस उमेदवार. गोंदिया, गडचिरोली आणि चिमूरमध्ये अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान. आणि चंद्रपूरमध्ये भाजपचे उमेदवार असतील सुधीर मुनगंटीवार, त्यांच्या विरोधात आहेत प्रतिभा धानोरकर.